माकडा, तुला सांगत होतो का नाही लगीन करू नको, आता कर बायकोची काम, घास भांडी दूध उनी भोग कर माझी फळ. हा
आओ इकडे या बाहेर.
आलो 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 बायको, बोल काय म्हणतेस?
हे घ्या 100 रुपये आणि दुकानात न पावशेर तुरीची डाळ, 1 किलो साखर आणि पावशेर बेसनचं पीठ घेऊन या. आलं का लक्षात?
आलं आलं लक्षात.
हा सांगा.
सांगू काय?
हा सांगा.
हौशरावची तुरीची हाळ.
पावशेर तुरीची डाळ,
हा हा कळलं मला. हे किसनचं हिट हौशर,
बेसन पीठ पावशेर,
हा बेसन पीठ पावशर आणि हाकर हे किलो.
साखर 1 किलो आणा.
बरोबर आणतो, कळतंय मला.
एक मिनिट, एक मिनिट थांबा. तुम्ही दारू पिलाय का?
तुझी आई शपथ दारू नाही पिलेलो मी.
मग अशी जीभ का जड झाली तुमची?
जीभ ते सकाळी मवाची माशी चावलेली, त्यामुळे जरा जीभ जड झाले.
आणि जिभेचं जाऊ द्या, असं तिडबिडताय का?
कुठं तिरबिडते, एका जागेवरच उभा आहे की मी.
जावाय बापू, काय दारू प्याला काय?
आई रक्त शपथ नाही पिलेलो.
सर्व बरोबर, सावधान, विश्राम.
सावधान, विश्राम.
अहो काय दारू प्याला वाटतं तुम्ही?
कुठं सावधान?
गावात जावाय बापू, सकाळ सकाळी लेवल लावून आला काय?
सासरे बुवा, तुम्ही सकाळी लेवल लावला, तुम्ही धडकून पडलं मला.
गे बसा, कुठं निघालाय?
दुकानात निघालो सामान आणायला, तुमची पोरगी मला लय कामं लावते.
मग घर जावाय झालाय साहित्य, काम करा ना तुम्ही.
घर जावा ना घरगडी करून ठेवलंय तुम्ही मला.
बर बर, जावा जावा.
सासरे बुवा ऐका की, दुकानात निघालोय सामान आणाय, तुमच्या फोर व्हीलरची चावी द्या की मला.
काय? हा देतो, पण सरळी गाडी चालवून असला तर देतो.
एक नंबर चालवतो, एक नंबर.
हा शिदारा आय कुठे गेलं? अय अय इकडे इकडे इकडे. हा ही जरा नीट नीट जावा जावा.
ओके ओके, एक नंबर चालू, धन्यवाद.
हा नीट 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 जावा.
ओ हो हो हो.
अय
आईच्या गावात चावी लावायचं कुठे गेले? हा आईला स्टिअरिंग चोरीला गेलं, काय फिरवायचं आईला? हा गिअर बॉक्स पण नाही. हे देवा, काय करू आता?
अय काय झालं?
सासरे बुवा बरं झालं आला, तुमचं गाडी ध्यान आहे का? स्टिअरिंग चोरून नेलंय कुणी गाडीचं.
अरे माकडा, माग बसलायस तू, फोडा स्टीरिंग लय चढल्या तुला. ये बाहेर.
ठीक आहे सासरे बुवा, पुढे बसतो.
अय फोडा बिडा का नको, इकडे इकडं चाव, इकडं तू चालत जा, चल.
आईच्या गावात.
दुकानदार, ही किती नाही?
कुठलं? अरे ही कुठं गेलं?
ही किती नाही?
आत काय करतो? बाहेर जा.
जातो जातो.
खाल ना जा.
आईला इथनं आलो होतो काय?
हा, इथनं झाला होता. जा लवकर. काय बाय सांग.
ही म्हणलं कितीला आहे?
ही ठेव दे.
हा ती आईला मज्जा केली दुकानदार.
काय पाय सांग लवकर.
कुरकुरीची डाळ पावशेर, तुरीची डाळ पावशेर, बाकरवडा 1 किलो, साखर 1 किलो.
हा हा, तुरीची डाळ पावशेर. हा, अजून भाकरवाड्या. अरे दे माझं.
Sorry sorry,
अरे माझा आहे.
बरं बरं लावा. आणि का नाही भज्याचं पीठ पावशेर,
हा, भज्याचं पीठ.
बेसन पीठ दिलो.
हा, बेसन पीठ. ही कशाला आली होतायस?
हा स्टाईल मारते शिवी. हा हा
हा, आम्ही तच देतो.
पप्पा अजून कसं आले नाही ती दुकानातनं?
अगं गर्दी असेल दुकानात.
बरोबर.
दुकानदार 200 रुपयाचा करा दे.
थांब की जरा, पुढचं गिराईक होते की. माझ्या मागा इंजान बसवलंय.
हा ओके, 500 रुपयाची जुळणी झाली. हा ओके, 1000 रुपयाची जुळणी झाली आणि 500 चोरतो म्हणजे 1500चे होते.
गोलमाल है भाई, सब गोलमाल है।
1500ची जुळणी झाली. दुकानदार आवरा लवकर.
अहो द्या की लवकर करा.
ही धरा तुमचं सामान.
हे जरा पैसे.
हा ला 1500ची जुळणी झाली माझ्याकडे.
तुम्हाला किती? 200 रुपयाचा करा ना.
नाही, 1500चा करा.
पैसे आहेत का? उधार नाही देणार.
आहेत की इदारा. पॅन्ट कुठे गेली माझी?
अय, ही बघ इकडं पॅन्ट आहे तुझी.
अरे पॅन्ट दे माझी. ए पॅन्ट दे.
बुरट्या माझं पैसे खिशात घालतीस.
ए पॅन्ट दे माझी.
पोरी हे घे पैसे, तुला चांगली साडी आण, जावाय बापूसनी चांगला ड्रेस आण.
होय, सकाळी सकाळीच कापड दुकानात जाते, नाही तर ह्यांना उठल्यावर दारू पिली की दुकानात धिंगाणा घालल.
होय होय, तुझा नवरा दारू डोसाच्या आधी नाही त्याला.
हा, उठवते.
हा जा.
आओ उठा, आओ उठा की, आओ उठा.
Good morning.
अरे देवा, सकाळ सकाळी हंतरुणातच पिली वाटतं. अरे कुत्र्या, सकाळ सकाळी हंतरुणात बाहेर यायच्या आधीच पितोय सोय.
अगं उत्तरेला थोडी घ्यायला लागते, त्याशिवाय हातपाय चालत नाही माझं.
जावाय बापू काय पोरी जा तुझी तू कापड दुकानात, तुझी तू माझा कपडे ह्याच्या बापाची जा.
अरे, होय, काय नाही.
बर बर.
अगं बायको, अगं अगं थांब की आलो. अगं बायको, आ
कुठं काय?
आ
अगं पोरी थांब, मी बी आलो.
आवाज थांबा की मी पण येतो. जावा, इथंच असणार आहे 100%.
वैभव शेठ, काय नियोजन?
बाया तुला काय करायचं पंचायती तुझ्या माकडा चाल इकडं.
जा बुरट्या. टाकल्या वीचीन 50 आव्हान तू थांब, तुला दाखवतो.
अरे गाडी वाटत कशाला उभा राहिले, सरला उभा राहा.
Welcome welcome.
Welcome madam. माझा सासरा आणि बायको इथं आलीत काय दुकानात?
हो आले ते की, पण तुम्ही एवढी दारू का पिलाय?
सॉरी मॅडम, कसं आहे सकाळी 90 घेतल्याशिवाय हात पाय आलत नाही तो.
बर बर.
ऐका की मॅडम, तुम्ही एक नंबर चिकन दिसताय.
हा, Thank you.
Welcome welcome.
अहो काय मिठी मारताय काय?
हो मारतो का मिठी?
बर मार.
हा हा हा.
हा किती छान वाटतंय.
बाळ्या तू अशी माग सकाळीच्या आईला पुतळा मारतोय. थांब थांब माकडा.
पोरी आला बा तुझा नवरा.
आवो इकडे या.
आलो आलो आलो.
अहो हे बघा, मी मला साडी घेतली, तुम्ही काय घेणार आहे सा?
मला पण एक साडीच घे, म्हणजे ड्रेस घे एखादा कुठला तर.
हा हा.
दुकानदार, ह्याच्या मापाचा एक ड्रेस दाखवा.
कुणाच्या?
हा कुठे गेलो?
हाय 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 हाय, मी कुठे जातोय?
अहो उठा.
ठेवदार आहे चांगला नवीन आला.
नवीन. ओके.
या जावा, घालून या जावा, कसं दिसतोय बघा, बसतोय बघा.
चेंजिंग रूम कुठे आहे?
तिकडे आहे तिकडे.
आलो लगेच घालून दाखवतो.
आता
आईला हा येऊच आहे येऊच आहे.
पप्पा अजून कसं काय नाही आलं हे?
अरे
आलोय आलोय आलोय.
वा वा
अरे माझ्या देवा, हे काय घातलंय सा?
कसं आहे, चांगला दिसतोय का नाही ड्रेस?
अरे माकडा, काय घातलंयस हे? दुकानदाराने दिलेला ड्रेस कुठं आहे?
दुकानदारानेच दिला होता हे ड्रेस, तेच घालून आलोय.
हा नाही दिला दुकानदाराने ड्रेस.
मग कुठला दिलाय?
हे बघ, हा दिलाय.
हा दिलेला आईला तिथं कसं गेला? आईला पडल्यावर तिथं पडला होता काय हो. बरं येऊ घालून बघतो.
काय नको, इकडे देतो, असाच घेऊन जाऊया.
बरं ठीक आहे, येतो दुकान जरा.
अरे ते कपडे बदलून तुझे घाल जा.
माझी कशाला हे होईल की मला शेरवानी घालाय होईल, लग्नात घालतो की बाई.
जा घाल जा.
शेरवानी
अरे
मूर्ख.
असलं माझ्याच नशिबाला आलंय. पॅक कर हे.
तुमचा आवरा जवळ मी थांबतो बाजूला.
बिल करा.
हा ना ना, जावयाच लय लाड करताय वाटतं.
का?
खाऊन खाऊन पोट सुटलंय बघा त्यांचं.
मगाश तर होतं एवढं पोट.
ते वाटीभर पाणी पेलो, पाणी पेल्यामुळे पोट सुटलं.
बरं बर.
मी तुम्हाला दोन व्यायाम सांगतो, म्हणजे तुमचं पोट कमी होईल.
ए काय नको, व्यायाम बियाम काय नको.
अहो सांगतो, काय नाही, काय करायचं माहितीये का, असा हात वर करायचा आणि अशा उड्या मारायच्या.
नको, मला नाही जमायचं.
मारा मारा, चांगला आहे.
जमतंय जमतंय, मारा या, काय नाही होत.
कसं
हा हा, चोरी करायला लागला ना ना, तुमचा जावायला ना आलाय काय बघा, इकडे बघा की.
होय. काय आता बघू, मला तोंड दाखवायचा का ठेवलं नाही त्यानं.
बघा इकडं.
काय बघू आता?
ती नव, तुमचं पोट कसं फुगलंय
<laughs> मी आता पाणी पिलं नाही का तांब्यावर?
जरा बघू जरा. हा म्हणजे तुम्ही पण चोरताय वीर.
नाही नाही बाबा, नाही नाही नाही.
तर बाबा ना या या, 10ला एक वगरा, 10ला एक वगरा,
ओ मामा, 10 रुपयाला एक वगैरे आहे काय?
10 रुपयाला एक वगरा.
हे जरा 10 रुपये मला एक वगैरे द्या.
इथं या पट्ट्यात या इथं.
हा द्या द्या की. आईच्या गावात 10 रुपयाला एक वगैरेचा फटका आहे.
10 रुपयाला एक वगरा, तुला काय फुकट देऊ काय मग?
अरे मला वाटलं एकच तुझ्या आईच्या गावात सुजवलं. बरं मामा थांबायचं, जोडीदाराला घेऊन येतो, त्याला पण पाहिजे. 2 मिनिटात आलो.
10 रुपये.
ए शास्त्री बुवा, तिथं चौकच का नाही, 10 रुपयाला एक वगैरे आहे.
काय सांगताय जाऊ बाबा, 10ला एक वगैरे.
होय चला.
अय्या खरंच मला पण पाहिजे, चला.
तू नको, तुला शोषणार नाही, ह्याची जिरवायची मला.
हा
नाही काय नाही, एक नंबर. तू घरीला जा, शास्त्री बुवासनी घेऊन जातो.
शेखाचं वगैरे. हा
चला 10ला एक वगरा, 10ला एक वगरा, या या या.
ओ मामा, यासनी वागरायला पाहिजे.
किती रुपयाला एक?
10ला एक वगरा.
मला एक द्या वगैरे. हा
थांबा थांबा, एक नको, मग ही 50 घ्या, 6 वागरा द्या.
जावाई बापू माझ्यासाठी एवढं करताय, असू दे, भावकी चाक वाढा होईल वगैरे.
होय होय द्या द्या, मी लांब थांब.
हा मला का, मला का?
हा लांब.
माल भरपूर आहे.
हा द्या द्या.
नको मला वागरा.
अरे थांब थांब वाकडा,
ए शास्त्री बुवा मारू नका.
मला काय म्हणलास, काय म्हणलास? मला 10 रुपयाला एक वगैरे आहे आणि त्यानं मला वागरायचं फटका का दिलं?
शास्त्री बुवा 10 रुपयाला एक वागराचा फटकाच होता.
काय तर आता असू दे, तरी बरं 60 रुपये दिलं आणि त्यानं मला 5च फटकं दिलं.
चला मग अजून एक फटका खावा.
तुमच्या तर I ग, डुंगान सजवलं त्या वागरावाल्यानं. I, I, I.
सासरे बुवा, वाघरावाल्यानं चांगलंच तुमचं डोंगर सुजवलं, शेक काय लावलं तुम्हाला?
माकडा तुझ्या नादात झालंय सगळं.
असू दे असू दे,
अहो ठीक आहे, तुमचा शर्ट इस्त्री गरम आहे तर इस्त्री करून घ्या.
करतो करतो. Okay okay. आईला कुणाचा फोन आला तो? हॅलो, बोल काक्या. काही नाही बघ, निवांतच आहे. तुझं काय चाललंय मग?
माकडा बघून बस की.
सॉरी सॉरी काक्या, परत करतो, ठेव. सॉरी सॉरी. आईला सुचलेलं बसलो, इस्त्री करून टाकूया लागली.
I I I I I I.
कसं आहे सासरे बुवा, जरा हळू का ना.
आवा इकडे या.
आलो आलो. आईला
काय झालं?
काय नाही, अगं तू हाक मारल्यावर इस्त्री का नाही अशी इथं ठेवली.
तुझ्या तर आता.
अरे वैभ्या, काय झालं? का बोलतोस?
काय नाही, सासऱ्याला इस्त्री बाजली म्हणून सासरा मागे लागलाय मला मारायला.
काय का वैभ्या, घर जावाय म्हणून इथं राहिलाय, स्वतःच काय आहे का तुझं?
माझं स्वतःच काय नाही, मग काय करू म्हणतोस बाळ्या?
अरे आम्ही चोरी करायला निघालोय, येतोयस का?
किती किती चोरी करणार आहे?
5-6 लाखाची चोरी करणार आहे.
5-6 लाख काय तू?
ए, कशाला बेवड्याला सांगतोयस, काय तर घोळ घालल.
येतो की.
नाही घालत घोळ. अरे तेवढंच आपल्याला मदत होईल, त्याला थोडा माल द्यायचा आणि आपण जास्त माल घ्यायचा.
चालतंय मग.
ए, कुठे करायची चोरी?
चल सांगतो, चल.
एखादं कशाला सासरा मारेल. ए चला. ओ हे वर नव्हता. ओके.
कोण आहे? कोण आहे?
अरे ग बसा, ह्यो आंधा ह्यो आंधा.
कोण आहे?
आत या, आत या.
कोण आहे?
आईला काय बात बोलायची ती मामा आंधळा ती कुठं ठसकाय दिली बसवाय सोडणार गेली. मामा बसा इथे तुम्ही.
ए, कोण आहेस तू?
मामा बसा इथे, मी चोर आहे, चोरी करायला आलोय.
तुझ्या तर आता
मामा, अहो मामा, वाचवा
तुझ्या तर
वाचवा.
कोण आहे?
हळू हळू भावांनो हळू.
वैभ्या, ती म्हातारं जर आत आलं का नाही, ही बकेट त्याच्या डोक्यात घाल आणि इथं लपून बस. तोपर्यंत आम्ही का नाही तिजोरीत काय सोनं पैसे आहेत का बघतो.
ठीक ठीक आहे, ओके ओके. लपून बसतोय ते, येऊ दे म्हातारला. आडावाज करतो ठोक्यात.
आलंय वाटतं म्हातारे, येऊ दे त्याला, एका ठोक्यात आडवा करतो.
कोण आहे? कोण आहे? ए, कोण आहे?
ओय, उठ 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 उठ.
कोण आहे?
ए, पैशानं गच बॅग भरल्या. आता इथनं हळूच जायचं, अजिबात काय बोलायचं ना.
ठीक आहे, काही सुद्धा बोलायचं नाही.
ए, कोण आहे रे?
मामा आता यानं काय सांगितलं, काय सुद्धा बोलायचं नाही.
ए, कोण आहे रे तुमच्या तर आता थांबा, कोण आहे?
अरे पळा पळा पळा.
ए थांबा, कोण आहे तुम्ही?
सॉरी सॉरी मावशी, चुकलं आमचं. तुमच्या घरात आम्ही सोनं आणि पैसे चोरले ती जरा बॅग
द्या लवकर इकडं.
आईला आंधळे वाटते.
आईच्या गावात आंधळे वाटत.
हसू नका, लवकर द्या बॅग इकडं.
थांबा थांबा, ठीक आहे मावशी बॅग.
काय घ्या, तू पण आंधळा आहेस काय? पैशाची बॅग इकडे आहे मावशी, आणा ही बॅग आहे बघा. चला.
आता खरं खरं सांगा, कोण आहे तुम्ही?
सांगतो सांगतो मावशी, मी वैबी आहे, यो बाळ आहे आणि यो बबली आहे.
अरे बुरत्या, नाव कशाला सांगितलीस?
माकडा, तिला थोडीच ऐकू जाणार आहे, आंधळी आहे ती.
अरे आंधळे ती बहिरी नाही.
काय?
तुमच्या तर
अगं मेले मी.
अगं तू आहेस
सकाळच्या माकडा.
शेष भावानो, एक नंबर चोरी केली आपण, आयुष करूया. आईला पापडी कुठे गेली? बाबा पापडी तर मला
हा,
तर बापडे कुठे आहे?
आले आले बघ, आले बघ, आले आले आले.
कुठे आहे पापडी? बोलच्या पापडी कुठे आहे?
अरे पापडी कुठं खाल्ली की पापडी?
आईच्या गावात.
वायब्या, हे वायब्या, तू बायकोला भेटतोय तुम्ही?
काय काय? अजिबात भेट नाही बायकोला मी.
अजिबात नाही.
होय.
ए वायब्या, बायकोचा फोन आलाय.
होय, जा तू घाललं मी.
अरे उचल तरी.
ओ चलतो. हॅलो, बोल की बायको.
कुठं आहे?
अगं ती शेतात आलो या नवीन ड्रेस घ्यायला.
केव्हा येणार इकडे?
ते 15 मिनिटात येतो दूध घालून डेरीच.
लवकर या, नाही तर कातडं काढीन.
बायको तू पण दारू पिलेस का काय? हॅलो.
हॅलो.
हा अगं येतो 15 मिनिटात, काही टेन्शन घेऊ नको तू.
लवकर या, नाही तर कुत्र्यागत मारीन.
हो, काय जा तू बोलतोय मागणार माकडं, मला वाटलं बायकोचा फोन आलाय. गंडूची नाराय का?
बाळ्या, हा बाळ्या, मला लागा लय चढले असं वाटतं. तू मला माझ्या सेम सासऱ्यागत दिसतोय <laughs> का नाही बाबल्या? हा बाबल्या, तुला का माझ्या बायको दिसतोय सेम? <laughs>
बायको नाही मी.
हा बाबल्या माझ्या बायको का आवाज काढतो.
बायको जायती आणि मी सासरा आहे.
सासरे बुवा, चुकलं माझं, परत नाही दारू पित.
तू घरी चल, तुला चांगल्याच वटणीवर आणते. बेवडा झालायस तू.
Sorry sorry sorry.
पुरी त्याला योगासन वाले बाबाकडे नेऊया. योगा बी शिकवते ती, लय जणांची दारू सोडले तिने, हिची दारू बी सोडली तिने.
हा चालतंय, चला
चालतंय.
माकडा
चल.
चला चला.
आव.
बाबा नमस्कार. नमस्कार बाबा.
नमस्कार.
बाबा कुठे गेला? ह्यो माझा जावई आहे बाबा, हिची दारू सुटली पाहिजे, काहीतरी उपाय करा बाबा.
काय टेन्शन घेऊ नका, 8 दिवसात सुटते याची दारू.
हा काय म्हटला?
8 दिवसात सुटते याची दारू.
बर बर, 100% सुटणार का दारू?
101% सुटणार, पण त्यासाठी 10,000 रुपये फी आहे माझी.
काय 10,000 रुपये देऊया की बाबा, काय त्याच. हा ही 10,000 रुपये ही धरा, 2 दिवसांची चक्कर मारतो, दारू सुटली पाहिजे.
ओके ठीक आहे, या तुम्ही आता.
चल ग पुरी.
बालका,
बालका, ए बालका कुठं आहेस? बाबा बोली तिथे.
अरे तूच तूच बालका.
मी बालका, तुझं झालं का? चालू कर,
आता मी सांगतोय तसं पाठीमागणं कर.
पाठीमागणी करू.
अरे तसं नाही, मी सांगतोय तसं कर. इकडे बघ,
हा ठीक आहे, सांगा.
पहिल्यांदा असं कर.
असं. सॉरी सॉरी, हळू
जरा हळू बालका, हळू. एवढं पण हवं ना, जरा फास्ट कर.
फास्ट करू. बरं दाखवा पुढचे पोझिशन दाखवा तुम्ही.
आता असं कर.
ठीक आहे. बाबा कुठे गेला बाबा? पहिला पायच बसताय बाबा. बाबा कुठं?
हाय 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 हाय
हा दुसरे काय आहे दाखवा.
दाखवतो. तर उठून उभा राहा.
उठून उभा राहू. उभे उभे आहे बाबा, स्थिर आहे जागेवर, स्थिर आहे मी.
स्थिर राहा, स्थिर राहा, स्थिर राहा बालक. एका पायावर आसन करायचं आपल्याला आता.
आईला दोन पायावलं येईना मला, एका पायाला सांगते बाबा. दाखवा दाखवा.
ऐक, फाजील बोलू नकोस, असं कर.
ओके ओके. आईला हा बाबा कुठे गेले? बाबा आईला जातो घरला. बाबा गेले.
हाय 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 हाय
मग खाली काय तिकडे करता? काय गटूर पुरले तुमचं?
हाय माझं.
इकडे या.
हाय हाय ग. आता पुढचं आसन कर.
ओके, पुढचं असेल काय करू?
झोप खाली.
झोपू? ठीक आहे, झोपलो.
माझ्या अंगावर नाही बाबा, खाली झोप सरळ.
मग कुठं झोपू? खाली झोपू, ठीक आहे. ओके, पाय वर कर.
असं पायवर कर.
बाबा पाणी कुठं आहे पवाय?
अरे माकडा, पायवर कर.
नुसतं बरं ठीक आहे, ओके.
पवायचा थोडा वेळानं आपण. आधी हाय शिक.
नको बाबा, लय जड वाटतोय बाबा.
बरोबर दुसरं आसन करूया आपण.
दुसरं आसन दाखव, सोपं काहीतरी दाखव.
बस खाली, बस खाली, बस. ए इकडे खाली बस.
कुठे? खाली बसू.
हे बघ, आता पायवर करायचं.
पायवर करू.
अरे माकडा, माझं नाव, तुझं पायवर कर.
माझं करायचं. सॉरी बाबा, करतो. कसं कसं करायचं मला दाखवा एकदा.
थांब, जावतो. हे बघ, असं पायवर करायचं.
बघू जरा. असं. सॉरी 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 बाबा, सॉरी. ऐका का हो.
पप्पा, त्या बाबाकडे पाठवून त्यांना 2 दिवस झाले. चला आपण जाऊन बघूया त्यांच्यात काय फरक पडलाय का, दारू सुटली का.
बरोबर, चल जाऊया.
हा चला.
बाबा येऊ का?
ध्यान चालू आहे तुमच्या जावयाचं. 2 दिवसात 70% क्लिअर झालाय आणि 4-5 योगासनाचा प्रकार पण शिकलाय तुमचा जावई.
बाबा अजून 4-5 दिवस आहेत, चांगलं ट्रेन करा त्यांना, परत दारू नाही पिली पाहिजे त्यांनी.
काय टेन्शन घेऊ नका, माझ्यामुळे 300 जणांची दारू सुटल्या.
बर बर चालतंय. 8 दिवस पूर्ण झाले, येतो जावायला.
ठीक आहे ठीक आहे, या तुम्ही आता या.
हा येतो. चल ग पुरी.
बालका, आता डोळे उघड, आपण अनुलोम विलोम शिकूया.
ठीक आहे बाबा. बाबा शिंबूड खालील.
फाजील बोलू नको, दारू सुटली पण तुझा काय फाजीलपणा गेलेला नाही अजून.
सॉरी सॉरी बाबा.
करतोय तसं कर.
हा
आता ऐक, जवळपास तुझी दारू सुटल्या, मला वचन दे, इथून पुढे तू कधी दारू पिणार नाहीस.
ठीक आहे बाबा, तुम्हाला वचन देतो, मी इथून पुढं कधी सुद्धा दारू पिणार नाही.
शाबास.
8 दिवसानंतर.
आयला या पावसाचा अवघड जा बाबा.
पप्पा 8 दिवस झाले त्यांना त्या बाबाकडे पाठवून, चला त्यांना घरी घेऊन येऊया.
होय अगं, 8 दिवस झालं दारू सुटली असेल तिची. चल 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 बिगी बिगी.
होय होय चला.
बाबा चेस. बाबा पायानं 4 रुपयाची मजाच वेगळी बघा. प्या.
वाय प्या माकडा, बाबाला पण दारू प्यायला शिकवली शिवी तुझ्या तर आता.
नमस्कार मित्रांनो, मी विशाल ठोंबरे.
नमस्कार मित्रांनो, मी वैभव ठोंबरे.
मित्रांनो, हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा
आणि कमेंट करून सांगा व्हिडिओ कसा वाटला ते, आणि तुमच्या मित्रांसोबत आणि फॅमिलीसोबत व्हॉट्सअप आणि फेसबुकवरती शेअर करा.
व्हिडिओला कमेंट करायला विसरू नका.